कर्मचाऱ्यांचे नियोजन अशा प्रकारे करा. जर तुमच्या ग्राहकांशी तुमच्या कर्मचाऱ्यांचा संबंध जास्त येत असेल तर तुमचे कर्मचारी ग्राहकांशी कशा प्रकारे संवाद साधतात यावर नेहमी लक्ष ठेवा. ग्राहकांचं तुमच्यावर, तुमच्या व्यवसायावर, ब्रँडवर कितीही प्रेम असलं तरी जर तुमचे कर्मचारी उर्मट असतील किंवा संवाद साधण्यात कमी पडत असतील तर ग्राहक जास्त काळ तुमच्याकडे टिकणार नाहीत. त्यामुळे आपल्या कर्मचाऱ्यांना ग्राहकांप्रती आपली असलेली बांधिलकी कशा स्वरूपाची आहे याची नेहमी जाणीव करून देत चला. कर्मचाऱ्यांसमोर वेळोवेळी ग्राहकांशी जाणीवपूर्वक स्वतः संवाद साधा, जेणेकरून ग्राहकांशी आपला मालक कशा प्रकारे बोलतोय हे पाहून कर्मचाऱ्यांना सुद्धा आपल्याला ग्राहकांशी कसं वागायचं आहे हे लक्षात राहील. ग्राहकांसाठी कंप्लेंट बॉक्स नेहमीच उपलब्ध असावा आणि यात येणाऱ्या ग्राहकांच्या तक्रारींवर, सूचनांवर अंमलबजावणी करून ग्राहकाला त्याची माहिती देत चला. या प्रकारच्या पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांवर चांगल्या वागणुकीसाठी नेहमी दडपण राहते. कर्मचाऱ्यांवर नेहमी आपले लक्ष राहील याची व्यवस्था निर्माण करा. किमान आपल्यावर कुणाचे तरी लक्ष आहे याची जाणीव कर्मचाऱ्यांना राहील याची काळजी घ्या. कर्मचाऱ्यांसाठी वेळोवेळी संभाषण कौशल्य विकसित करण्यासाठी ग्राहक हाताळणीसाठी प्रशिक्षणाचे कार्यक्रम घेणे नेहमीच फायद्याचे ठरते. आपले कर्मचारी व्यवसायाच्या ठिकाणी किंवा ग्राहकांशी संवाद साधताना नेहमी प्रसन्न चेहऱ्याने आणि प्रसन्न मानसिकतेनेच वावरतील याची काळजी घ्या. कर्मचाऱ्यांमध्ये कोणत्याही प्रकारची निराशेची किंवा तणावाची देहबोली दिसता कामा नये किंवा त्यांचा चेहरा कधीही त्रासदायक दिसू नये. कर्मचाऱ्यांशी नेहमी चांगले संबंध असावेत. त्यांची खयाली खुशाली विचारावी, अडचणीत मदत करावी, सणासुदीला, वाढदिवसाला शुभेच्छा द्याव्यात, आर्थिक अडचणीत सहकार्य करावे इत्यादी प्रकारच्या कृतीमुळे कर्मचारी समाधानी राहतात आणि व्यवसायात मनाने जोडले जातात. कर्मचारी आपले शत्रू नसतात, ते व्यवसायातील एक महत्त्वाचा घटक आहेत हे नेहमीच लक्षात असू द्यावे. तुमच्या कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता चांगली राहण्याकडे जातीने लक्ष देत राहा. कर्मचारी सुखी समाधानी असतील तर त्यांच्याकडून कामं चांगले होते. कर्मचाऱ्यांना तणावात ठेवू नका. सततच्या चिडचिडीने कर्मचाऱ्यांमध्ये निराशा, नकारात्मकता तयार होते. यामुळे कामावर परिणाम होतो. अंतिम नुकसान व्यवसायाचेच होते. चुकांवर बोलणे, कडक वागणे आणि सतत चिडचिड करत राहणे यामध्ये फरक असतो हे लक्षात ठेवा आणि आपला व्यवसाय पुढे जाण्यासाठी नेहमी सतर्क राहा.